Savi's Home Marathi मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळी वाळवणीच्या सिरीजमध्ये tandalachepapad कसे करायचे हे बघतोय. हे tandalachepapad करायला खूप सोपे आहेत, अगदी झटपट होतात आणि खायलाही तितकेच खमंग कुरकुरीत लागतात. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच recipe ला सुरुवात करूयात. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, recipe तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर recipe ला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. tandalachepapad बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला लागणार आहे तांदूळ. तर मी इथे अर्धा कप तांदूळ रात्रभर भिजवून घेतलेत. तांदूळ भिजत टाकताना दोन तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि परत त्यामध्ये भरपूर पाणी घालून हे तांदूळ रात्रभर भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे. हे पापड बनवण्यासाठी तुम्ही कुठलेही तांदूळ वापरू शकता, जे तांदूळ तुमच्या घरामध्ये अवेलेबल आहेत ते. आता यातलं पाणी काढून परत आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले हे तांदूळ घालते. अर्धा कप तांदूळ आहेत म्हणून मी छोट्या भांड्याचा वापर करून हे तांदूळ वाटून घेते. पण तुमचे तांदूळ जर यापेक्षा जास्त असतील तर तुम्ही मोठ्या भांड्याचा वापर करून हे तांदूळ बारीक करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी घालायचे. सुरुवातीला खूप जास्त पाणी घालायचं नाही. तांदूळ वाटताना आणखी पाणी लागलं तर असंच थोडं पाणी घालून या तांदळाची छान स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता तयार पेस्ट आपल्याला चाळणीतून गाळून घ्यायची आहे. इथे मी बाऊल ठेवला आहे आणि त्यावरती पुरणाची चाळणी ठेवली आहे. या चाळणीने मी आता ही पेस्ट गाळून घेते. यामध्ये जर चुकून एखादा तांदळाचा मोठा तुकडा राहिला असेल तर तो वेगळा होईल, त्यासाठी आपल्याला ही पेस्ट गाळून घ्यायची आहे. आता चमच्याच्या सहाय्याने आपण त्याला असं हलवत राहायचे म्हणजे पटकन पेस्ट खाली पडते. tandalachepapad बनवताना बऱ्याचदा तीन दिवस किंवा पाच दिवस देखील तांदूळ भिजून घेतात, पण मी हे तांदूळ फक्त रात्रभर भिजून घेतलेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच त्याचे पापड बनवते. हे सुद्धा पापड खूप छान होतात, नक्की ट्राय करून पहा. तर तुम्ही पाहू शकता संपूर्ण पेस्ट मी या चाळणीतून गाळून घेतली. आता ही चाळणी आपण साईडला ठेवून देऊयात. तर इथे आपली मस्त स्मूथ अशी तांदळाची पेस्ट तयार झाली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे, चवीपुरतं मीठ घालायचे आणि या पेस्टला परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता पेस्टची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आलेली आहे. पेस्ट खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, परफेक्ट आपली पेस्ट तयार झाली. आता लगेच आपण पापड बनवायला सुरुवात करायची आहे. तर पापड बनवण्यासाठी मी इथे टिफिनच्या झाकणाचा वापर करते. तुमच्याकडे असे टिफिनचे झाकणं नसतील तर तुम्ही घरातील कुठल्याही प्लेटचा वापर करून हे पापड बनवू शकता. आता यावरती आपण तयार केलेलं एक चमचाभर मिश्रण घालायचं आहे आणि हा पापड अशा प्रकारे पसरवून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला झाकण असं फिरवायचं आहे म्हणजे पापड आपला मस्त गोल गरगरीत बनतो. आणि हो, आणखी एक महत्त्वाचं, या झाकणाला मी थोडंसुद्धा तेल लावलं नाही. तेल न लावतासुद्धा या झाकणापासून हे पापड अगदी झटपट सेपरेट होतात. तर तेल लावायची आपल्याला इथे अजिबात गरज नाही. आता अशाच प्रकारे आपण सर्व पापड या झाकणामध्ये पसरवून घ्यायचे आहेत.
आता इथे मी गॅसवरती मोठ्या पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि तुम्ही पाहू शकता पाण्याला अगदी चांगली उकळी आली. आता आपण यावरती चाळणी ठेवायची आहे. तर माझ्याकडे अशी स्टीलची चाळणी आहे ती मी ठेवली आहे. आता यावरती आपण तयार केलेले पापडचे झाकण ठेवून द्यायचे आणि यावरती झाकण ठेवून हे पापड फक्त तीस ते चाळीस सेकंद वाफवून घ्यायचे आहेत. तर आता तीस ते चाळीस सेकंद झालेली आहे. झाकण काढून पापड झालेत की नाही पाहायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता पापड आपले परफेक्ट झालेत. आता बाहेर काढून घेऊयात. पापड जर थोडे पांढरे असतील तर आणखी पाच ते दहा सेकंद होऊ द्यायचे आहेत आणि नंतरच बाहेर काढायचे आहेत. चिमट्याच्या साहाय्याने किंवा कपड्याच्या साहाय्याने हे पापड बाहेर काढून घ्यायचे आहेत, म्हणजे हाताला वाफ लागत नाही. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेले सुद्धा पापड बनवून घ्यायचे आहेत. आता तयार पापड आपण या झाकणातून लगेच काढून घ्यायचे आहेत. पापड थोडासा थंड होऊ द्यायचा म्हणजे तो पटकन निघतो. चमच्याच्या साहाय्याने त्याच्या कडा सुरुवातीला आपल्याला अशा प्रकारे लूज करून घ्यायच्या आहेत. तुम्ही सुरीने किंवा सुईने सुद्धा ही प्रोसेस करू शकता, पण मी चमच्यानेच हे पापड काढून घेते. त्याच्या कडा लूज झाल्या की हळूवार पापड आपल्याला असा वरती करून घ्यायचा आणि हाताने तो पापड काढून घ्यायचा. तर पहा सहज निघतो. हे पापड वाफल्यानंतर पाण्यात टाकायची सुद्धा गरज नाही, अगदी असेच हे पापड पटकन निघतात. पापड काढून घेतला की लगेच तो आपल्याला वाळण्यासाठी पॉलिथिन शीटवरती टाकून घ्यायचा आहे. फॅनच्या हवेखाली सुद्धा तुम्ही हे पापड सुकून घेऊ शकता, अगदी लगेच वाळतात. तर पाहिलं ना, करायला खूप सोपे आहेत हे पापड, अगदी झटपट होतात आणि कोणीही हे पापड अगदी सहज बनवू शकतं, इतके सोपे आहेत. तर तुम्ही सुद्धा आता हे झटपट होणारे तांदळाचे पापड ट्राय करून पहा आणि कसे झाले हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. recipe तुम्हाला आवडत असेल तर recipe ला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन recipe चं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. आणि तुम्ही ही recipe कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगत जा, म्हणजे मला कळेल की माझी recipe कुठपर्यंत पोहोचली आहे. तर अशाच प्रकारे आता मी राहिलेले सर्व पापड बनवून घेते. इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण पापड मी बनवून घेतलेत आणि खूप सुंदर आपले तांदळाचे पापड तयार झालेत. आता तयार पापड आपण एक दिवस फॅनखाली आणि एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. दोन दिवस मी पापड मस्त वाळवून घेतलेत आणि तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर आपले तांदळाचे पापड तयार झालेत. वाळल्यानंतर सुद्धा हे पापड कुठेही चिरले नाहीत, म्हणजेच आपले पापड परफेक्ट तयार झालेत. अर्धा कप तांदळामध्ये पंचवीस ते तीस पापड तयार होतात. पापड कमी जास्तही होऊ शकतात, कारण पापड तुम्ही किती लहान मोठा बनवता यावरती सुद्धा डिपेंड राहतं. आता पापड मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. इथे मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि अशा प्रकारे पापड तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता खूप छान फुलला आणि मस्त पांढरा शुभ्र पापड तयार झाला आहे. करायला खूप सोपे, खायलाही तितकेच खमंग कुरकुरीत लागतात. तर ट्राय करून पहा आणि recipe तुम्हाला आवडली असेल तर recipe ला लाईक शेअर करा.
चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.